अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ हा रंगपंचमीसाठी आहे. उद्या उपाय सेवा काय करायची यासाठी आहे. बघा, होळी झाली की सर्वांना वेध लागतात ते रंगपंचमीचे, आणि रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण होळीनंतर पाच दिवसांनी साजरा करण्यात येतो. तो रंगपंचमीचा सण फाल्गुन कृष्ण पंचमीला भगवान श्रीकृष्णाने गोकुळातील सर्व गोप आणि गोपिकांना एकत्र करून रंगांचा हा सण साजरा केला. यंदा रंगपंचमीचा सण उद्या म्हणजे एकोणीस मार्चला आहे. तर देशभरात हा सण मोठ्या उत्साहानं साजरा करतात, एकमेकांना शुभेच्छा देतात, एकमेकांना रंग देतात, एकमेकांच्या म्हणजे समजा एकमेकांच्या वाईट म्हणजे प्रसंग असतील किंवा वाईट दोष असतील, एकमेक एकमेकाशी बोलत नसतील तर ह्या रंगपंचमीला लोक एकमेकाला रंग लावून आनंद साजरा करतात. तर मनातील हेवे देवे बाजूला ठेवून मन मोकळेपणाने रंगपंचमी साजरी केली जाते. आणि तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीपासून दूर असाल किंवा तुम्हाला आप्त स्वकीयापासून दूर असाल तर तुम्ही रंगपंचमी खेळून तुम्ही एकमेकांच्या जवळ येऊ शकता. तर अशी ही रंगपंचमी उद्या आहे. तर ह्या रंगपंचमीला तुम्हाला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा पाणी कमी वापरायचं आहे, कारण पाणी इतका पाण्याचा उन्हाळ्यामुळं प्रभाव दुष्काळ चालू झाल्यासारखं झालेलं आहे, अडचणी आहेत बऱ्याच ठिकाणी, आठ आठ दिवस पाणी येत नाही. काही लोक आता कोकणात जर तुम्ही बऱ्याच ठिकाणी गेला तर अगदी बायका तिकडच्या कोकणातल्या किती लांब असं जाऊन डोक्यावर एका एका घागरीवर अशा चार चार घागरी घेऊन पाणी आणायला जातात. बोरा बो बोरिंग असतं, त्याच्या पंप मारून पाणी काढत असतात. काही ठिकाणी टँकर मागवतात, काही ठिकाणी चार चार दिवस पाणी येत नाही, नळ जो असतो तिथे वाद बायकांचे चालू असतात, इतका पाण्याचा प्रॉब्लेम सुरू होतो. त्यामुळे पाणी जपून वापरा, नैसर्गिक रंगाचा वापर करा, जेणेकरून त्या रंगाची इजा तुमच्या स्किनला, तुमच्या डोळ्यांना होता कामा नये. तर आणि त्या रंगाची कुणालाही दुखापत होता कामा नये. तर अशा ह्या रंगपंचमीच्या पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आणि रंगपंचमीला तुम्हाला उद्या काय उपाय करायचे तर बघा, राधाकृष्णानं सुद्धा रंगपंचमी खेळलेली आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला उद्या सगळ्यांना रंग लावायचा आहे, रंग खेळायचा आहे. त्याचबरोबर आपण आपल्या घरातले जसं आपण दुःख देवांना सांगत असतो आपल्या, तसं आपल्या देवांना उद्या रंगपंचमीमध्ये सहभागी करून घ्यायचे. आपल्या देवांना सुद्धा थोडे थोडे रंग लावायचे. मग ते रंग कुठले, हळद लावा, गुलाल लावा, हे रंग तुम्ही देवांना लावा. सगळ्या कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, भगवान विष्णू असतील, किंवा तुमचे स्वामी समर्थ महाराज असतील, गणपती असेल, दत्त महाराज, जे तुमच्या घरामध्ये देव आहेत त्यांनासुद्धा तुम्ही हळद किंवा गुलाल रंग म्हणून त्यांच्याशी तुमची रंगपंचमी आनंदाने साजरी करा. आणि त्यानंतर बघा तुमच्या देवघरातले जे भगवान विष्णू, भगवान बाळकृष्ण, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी हे जे आहेत ह्यांच्या सेवा करायचे. कारण उद्या बाळकृष्णांची सेवा जास्तीत जास्त करत असताना भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरातले संकट, दुःख, अडचणी पैशाच्या असू द्या, बाकीच्या कुठल्या अडचणी असतील त्या सगळ्या दूर होतील. तुमच्या घरामध्ये दुःख असेल, नकारात्मकता असेल ती सगळी दूर होईल. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या घरातील देवघरातली पूजा केल्यानंतर तुम्ही तुमच्या सगळ्या देवांना रंग लावायचे, गुलाल किंवा हळद. आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही गणपतीचं अथर्वशीर्ष वाचायचं आणि त्यानंतर भगवान श्रीहरी श्री विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची. कोणती सेवा? तर विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली वाचायची. आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होती तिथे माता लक्ष्मी आपोआपच येत असते. आणि त्यानंतर तुम्ही श्रीसूक्त एक वेळ म्हणा, तीन वेळ म्हणा, पाच वेळ म्हणा, सात वेळ म्हणा, अकरा वेळ म्हणा, पण श्रीसूक्त म्हणा. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा म्हणा. महालक्ष्मी अष्टकम म्हणा. त्यानंतर कनकधारा स्तोत्र हे म्हणायचे. कनकधारा स्तोत्र जर तुम्ही दररोज न चुकता तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा म्हटला तर तुमच्या घरामध्ये कधीच पैशाची अडचण येणार नाही. पण तुम्हाला रोज शक्य नसेल तर उद्या तरी कनकधारा स्तोत्र असू दे, महालक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम हे सगळं म्हणायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही महालक्ष्मीला अभिषेक घाला, बाळकृष्णांना अभिषेक घाला, विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यांना सुद्धा अभिषेक घाला. हा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांना त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. रंगपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मनातील प्रत्येकाचे हेवे देवे दूर ठेवून, राग द्वेष मत्सर दूर ठेवून तुम्ही सगळ्यांना आनंदाने रंग लावा आणि तुमच्या आयुष्यात राहिलेले जे दिवस आहेत ते आनंदाचे साजरे करा. एकमेकाशी बोलून, एकमेकाशी आनंदाने राहून साजरे करा. श्री स्वामी समर्थ.